Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपल्याला कारल्याची भाजी करायची आहे, मस्तपैकी रस्सा भाजी करायची आहे. तर कारले न आवडणारसुद्धा ही भाजी नक्कीच आवडणार, एवढी भारी होते बरं का. तर चला तयारी करूया. तर इथे आपण 4 कारली घेतलेली आहेत, लांब सडक अशी कारली घेतलेली आहेत, छानपैकी अशी काटेरी कारली आहेत. तर काटेरी कारलीच घ्यायची बरं का कारली करताना. तर आता ही कारली आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता कारली आपण फोडी न करता, 4 भाग न करता वेगळ्याच पद्धतीने कारल्याची भाजी करणार आहोत. तर पाहू शकता इथे छोटे छोटे गोल गोल आकार आपण करून घेणार आहोत आणि जास्त पातळसर पण नाही करायचे, थोडेसे मीडियम साईजमध्येच आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. आणि कारली अगदी कवळी असल्यामुळे आपण यामधले बिया देखील नाही आहेत यामध्ये, त्याच्यामुळे कारलं पण जास्त कडू होत नाही, खूप छान लागतं चवीला. तर पाहू शकता अशाच पद्धतीमध्ये आपण सर्व कारलेचे काप येथे करून घेऊया. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा जर तुम्हाला आवडला असेल तर. तर पाहू शकता इथे मस्तपैकी आपण काप करून घेतलेले आहेत. आता हे काप आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर यासाठी आपण कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण, खोबरं, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर एवढंच वाटण आपल्याला घ्यायचं आहे. तर बारीक असं वाटण आपण केलेलं आहे पाणी न टाकताच, पाहू शकता. आता एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. तर अशाच प्रकारे छानपैकी वाटण करून घ्यायचं पाणी न टाकताच. तर गॅसवरती आपण कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्येच आम्ही शेंगदाणे भाजून घेतले होते. तर आता आपण यामध्ये तेल टाकूया. आता कुकरमध्ये आपण तेल टाकलं आहे. आता मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडून द्यायची, म्हणजे खमंग फोडणी करून घ्यायची आहे आपल्याला. आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया आणि गॅस बारीक केलेला आहे, म्हणजे आपली फोडणी जळणार नाही. तर आता बारीक कट केलेले जे कारले आहेत ते आपण स्वच्छ 2 पाण्याने आता धुवून घेतलेले आहेत पहिल्यांदाच. आता पुन्हा एकदा आपण कारले धुवून घेऊया. आता ही कारली आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही नक्कीच कारलं करून पहा, खूप छान होतं चवीला. तर सर्व कारले आता आपण टाकून एक 5 मिनटं मोठ्या गॅसवरती आपल्याला ही कारली चांगली परतून घ्यायची आहेत. चांगली कारली ही परतून परतून घेतली की त्यामधला एक कडवटपणा कमी होतो आणि मोठ्या आचेवरतीच परतून घ्यायची. आता आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनटं मंद आचेवरती वाफ काढूया. तर एक 5 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. आता कारली चांगली मोठ्या आचेवरती आपल्याला परतून घ्यायची आहेत पुन्हा एकदा. तर असं केल्याने कारले चांगले वाफले देखील जातात आणि कारल्यांमधला एक कडवटपणा कमी होतो. तर पाहू शकता मस्तपैकी आपली कारली इथे परतली गेली आहेत. तर अगदी झटपट 1-2 शिट्ट्यांमध्येच हे कारले होतात. तर घाईच्या वेळेला अशा पद्धतीमध्ये आपण भाजी करू शकतो. 1 चमचा आपण यामध्ये काळं तिखट वापरलेलं आहे आणि 1 चमचा लाल तिखट वापरलेला आहे आणि मंद आचेवरतीच पुन्हा एकदा आपण कारली ही चांगली परतून घेतलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला जे वाटण केलं होतं ते टाकायचं आहे. तर वाटणामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता ते टाकून घेऊया आपण.
तर पुन्हा एकदा आपण हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरती एक 5 मिनटं चांगला मसाला परतून घेतला की मग चवीला देखील मसाला चांगला लागतो. तर पाहू शकता इथे मस्तपैकी आपला मसाला इथे परतला आहे. आता यामध्ये वाटणाचं पाणी टाकून घेऊया. आता मोठा गॅस केलेला आहे आपण आणि भाजीला चांगली मोठ्या आचेवरती आपल्याला उकळी आणायची आहे. आता थोडंसं कारलं आपण मिक्स करून घेऊया आणि यानंतर चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकून घेऊया. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा, खूप छान होते आणि कुकरला झटपट होते. आता मोठ्या आचेवरती थोडीशी एक 5 मिनटं भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे, जेणेकरून कुकरला जर शिट्टी आपण लगेच कुकरचं झाकण लावलं तर मग भाजी उतू जाऊ शकते. परंतु थोडीशी उकळून घ्यायची भाजी एक 5 मिनटं आणि मंद आचेवरती मग आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे भाजी उतू देखील जात नाही आणि 1-2 शिट्ट्यामध्येच पटकन शिजली जाते. चवीनुसार गूळ टाकून घेऊया आणि वरून थोडीशी कोथिंबीर. आता थोडंसं मिक्स करून घेऊया आपण आणि कुकरचं झाकण लावून घेऊया. तर मंद आचेवरती आता आपण 2 शिट्ट्या काढून घेऊया. तर 2 शिट्ट्या आपल्या काढल्या आहेत आणि आपलं कारलं छानपैकी तयार झालेलं आहे. पाहू शकता जास्त पातळसर पण नाही आणि घट्टसर पण नाही, मीडियममध्येच आपण भाजी केलेली आहे, जेणेकरून भाकरीबरोबर देखील खाता येईल, चपातीबरोबर देखील खाता येईल. तर आज केलेली ही कारल्याची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. आणि नक्कीच अशी एकदा तरी कारल्याची भाजी करून पहा, खूप छान होते चवीला आणि झटपट होते. आयत्या वेळेस आपल्याला जर भाजी करायची असेल तर पटकन करायची असेल तर अशी कुकरमध्ये भाजी आपण करू शकतो.